Kolhapur जिल्ह्यातल्या भाजप नेते आणि देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय Samarjeet Ghatge यांनी भाजपशी फारकत घेतली. त्यांनी सोशल मीडियावरून भाजपचं कमळ चिन्ह हटवलंय. आज Kolhapur आत कागलमध्ये मेळावा घेऊन घाटगे आपली भूमिका जाहीर करणार आहेत. तसंच तीन सप्टेंबरला Samarjeet Ghatge हे राष्ट्रवादीचे नेते Sharad Pawar यांच्या उपस्थितीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी झी चोवीस तासला दिली. हसन मुश्रीफ यांची अजित पवारांनी कागलमधून उमेदवारी जाहीर केल्यानंतर घाटगे नाराज होते. तर Samarjeet Ghatge आता Sharad Pawar गटात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. त्यांनी सोशल मीडियावरून भाजपचं कमळ चिन्ह हटवलं. आज Kolhapur मध्ये ते मेळावा घेऊन आपली भूमिका जाहीर करणार आहेत. तसंच तीन सप्टेंबरला ते Sharad Pawar गटामध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती आहे. हसन मुश्रीफ यांची अजित पवारांनी कागलमधून उमेदवारी जाहीर केल्यानंतर घाटगे नाराज होते.
Zee चोवीस तास.